डिअर फ्रेंड्स, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्यावर बरंच बोललं जातं, पण योग्य माहिती फार कमी लोकांपर्यंत पोहोचते. सेक्समधील अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे कॉन्डम आणि त्याचे प्रकार. म्हणजेच पातळ म्हणजेच स्किन थिन किंवा जाड म्हणजेच थिक कॉन्डम्स याविषयी अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. ते कुठले आहेत, पुरुषांसाठी योग्य कोणते आहेत, त्याचे फायदे काय, चुकीचे गैरसमज आणि कॉन्डमचा योग्य वापर कसा करावा याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. आणि ती माहिती दिली आहे प्रसिद्ध सेक्सॉलॉजिस्ट Dr.Umesh Mundada यांनी. Dr.Umesh Mundada गेली 40 वर्ष क्लिनिकल सेक्सॉलॉजिस्ट म्हणून हजारो लोकांचं मार्गदर्शन करत आहेत. त्यांचे आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून कार्यरत असून छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याची मुख्य शाखा आहे. याशिवाय मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या महाराष्ट्रातील विविध ठिकाणी त्यांचे क्लिनिक कार्यरत आहे. डॉक्टर मुंदडा सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरमध्ये असतात, तर शनिवार रविवार पुणे आणि मुंबईच्या क्लिनिकमध्ये रुग्णांना भेटतात. आज मी या व्हिडिओमधून त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तुम्हाला मिळालेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आज मी या व्हिडिओमध्ये त्यांच्याच मार्गदर्शनातून मला मिळालेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. चला तर मग सुरुवात करूया. सो फ्रेंड्स, कॉन्डम हे फक्त गर्भनिरोधक साधन नसून लैंगिक आरोग्याच्या दृष्टीने एक सुरक्षिततेचं कवच आहे. सध्याच्या घाईच्या जीवनामध्ये अनेक पुरुषांना शीघ्रपतन, कमी वेळात सेक्सचं टायमिंग किंवा प्लेजरचा अनुभव अशा समस्या भेडसावत असतात. पण डॉक्टर मुंदडा सांगतात की या समस्यांवर काही परिणाम उपाययुक्त ठरू शकतात. म्हणजेच योग्य कॉन्डम वापरल्याने पातळ आणि जाड कॉन्डम यामध्ये विशेष भूमिका बजावतात. पातळ कॉन्डम म्हणजे स्किन थिक कॉन्डम्स हे पारदर्शक असतात आणि लिंगाच्या त्वचेला पूर्णतः चिकटतात. यामुळे नैसर्गिक स्पर्शाचाही अनुभव मिळतो आणि सेक्स अधिक आनंददायी होतं. अशा कॉन्डमचा वापर अशा पुरुषांनीच करावा ज्यांना जाड कॉन्डम घातल्यावर सेक्ससाठी मजा येत नाही किंवा जे रेग्युलर कॉन्डम्स वापरून अस्वस्थ आहेत. काही जणांना वाटतं की पातळ असल्यामुळे ते सहज फाटतील, पण हा एक गैरसमज आहे. हे कॉन्डम देखील इतरांसारखेच मजबूत असतात, फक्त उघडताना किंवा वापरताना काळजी घेणं आवश्यक असतं. नख लागणे, तीव्र वस्तूंचे पॅक उघडणे हे तुम्ही टाळायला हवं आणि विश्वासार्ह ब्रँडेडच कॉन्डम वापरावे असा सल्ला डॉक्टर मुंदडा देतात. दुसरीकडे जाड कॉन्डम म्हणजेच थिक कॉन्डम हे अशा पुरुषांसाठी फायदेशीर आहे ज्यांना शीघ्रपतनाचा त्रास होतो किंवा त्यांची सेक्स टायमिंग कमी आहे. जाड थरामुळे संवेदनशीलता कमी होऊन जाते आणि त्यामुळे पुरुष अधिक थोडा वेळ टिकून राहतो. हे विशेषतः अशा पुरुषांसाठी आहे ज्यांना सेक्समध्ये लगेच थकवा जाणवतो किंवा जे फार लवकर क्लायमॅक्सला पोहोचतात. पण लक्षात ठेवा, काही लोक जाड कॉन्डमच्या जागी 2-3 पातळ किंवा रेग्युलर कॉन्डम एकत्र वापरतात. हे पूर्णपणे चुकीचं आहे. अशाने सुरक्षितता कमी होते आणि तो खर्चिकही वाढतो.
त्यामुळे नेहमी एकच पण योग्य कॉन्डोम निवडा. सर्व प्रकारचे कॉन्डोम STD, HIV, AIDS आणि इतर लैंगिक संक्रमणापासून संरक्षण देतात, पण त्यांच्या अतिरिक्त फायद्याचा उपयोग पुरुषांच्या समस्या लक्षात घेऊनच करावा. डायटेड, ड्रिप्ड, थिन, थिक हे सर्व कॉन्डोम तुमच्या गरजेनुसार निवडता येतात. पण तुम्ही जर गंभीर शीघ्रपतन किंवा इतर लैंगिक अडचणींनी त्रस्त असाल तर फक्त कॉन्डोमवर भर न देता एखाद्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर मित्रांनो, Dr.Umesh Mundada सांगतात की योग्य माहिती आणि योग्य उपायामुळेच आपण आपल्या लैंगिक आरोग्याचा आयुष्यावर आनंदी होऊ शकतो आणि सुरक्षित बनू शकतो. त्यामुळे स्वतःचा आणि पार्टनरचा विचार करून वय, शारीरिक गरज आणि अनुभव लक्षात घेऊनच योग्य कॉन्डम निवडा. आणि कोणतीही शंका असल्यास छत्रपती संभाजीनगर येथील आशाकिरण सेक्स क्लिनिकला मुख्य शाखेमध्ये जाऊन तुम्ही डॉक्टर मुंदडा यांची भेट घ्या किंवा मुंबई पुण्यातील क्लिनिकमध्येही तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स बरोबर शेअर करा.